चिन्मय, असं करू नका का, कानाखाली एक अशी पडेल ना डावख्या हाताची की परत मम्मीची काही चेष्टा नाही करशील तू, समजलं ना? ताई नमस्कार, राम राम, कैसे हो आप? त्या दिवशी आलेलो मी, तुम्ही नव्हत्या. हा. यो गुरिया कंच्या कंच्या मावऱ्यान टाकत असते तो. या मी फिरायला गेले, यायचं काही मन नसेल लागला तिकडं. राज शिवा दिल्या व्या. हा. मंडळी, आमच्या कोपरगावचा सकाळचा व्ह्यू, इतकं धुकं पसरलं आहे ना, जबरदस्त एकदम. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे रविवार आणि छान असं आज सकाळी सकाळी मी आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही थोड्या वेळापूर्वी पाहिलं सकाळचं वातावरण कसं होतं आणि किती थंडी पडलेली ती इकडे, ते तुम्हाला तर मी दाखवलंच. आणि आता थोड्याच दिवसामध्ये म्हशाची जत्रासुद्धा चालू होणार आहे, ती सुद्धा खूप थंडीमध्येच असते. तर चला, आता आज रविवार असल्यामुळे तुम्हाला छान असं काहीतरी मला देता येईलच. आणि पण त्याआधी मी तुम्हा सगळ्यांची मनापासून खूप खूप माफी मागते, कारण की 4-5 दिवस झाले तुमच्या भेटीला मी काही व्हिडिओ पाठवू नाही शकले. थोडंसं प्रॉब्लेम होतं त्याच्यामुळे. पण आता यापुढे मी नक्कीच प्रयत्न करेन तुमच्या भेटीला रोज रोज व्हिडिओ पाठवायचे. तर पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांची माफी मागते मी. भरपूर ताई, भरपूर दादा व्हिडिओची वाट बघत होते, पण मी तुमच्या भेटीला नाही पाठवू शकले. तर चला, आता सगळ्यांनी ब्लॉग पाहून घ्या आणि तुम्हाला कसा वाटतो ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ओके, चला. आणि अजून धुकं काही कमी झालेलं नाही आहे, जे धुकं पसरलं आहे ना ते अजून आहेच. आणि सकाळी मी लवकर उठलेली ना, तर बरं थांबा, तुम्हाला आज धुकं दाखवतेच मी, किती धुकं पडतंय ते. आणि तुम्ही सुद्धा पाहिलं, म्हणजे समोर असं काही दिसत नव्हतं, एवढं दव पडलेलं होतं सकाळी सकाळी. आणि थंडी पण अशी वाज लागते ना सकाळी सकाळी, बापरे बाप, भयंकर एकदम. तर चला आता असो, देवपूजा माझी छान अशी आवरलेली आहे. आता एकीकडे चाय बनवते आणि एकीकडे काहीतरी नाश्त्याची सोय करते, कारण की आता हे आणि मोनी चालल्यात छोट्या त्यांच्या घरी, म्हणजेच वसईला, जे माझी छोटी नणंदबाई आहे ना, त्यांच्या घरी चालल्यात ते. सो चला, आता नाश्ता बनवते पटपट. आता घेतलाय मस्त सकाळी सकाळी नाश्ता बनवायला कांदे पोह्यांचा.
तर मंडळी, बऱ्यापैकी आता माझं सकाळचं काम आवरलेलं आहे. कपडे फक्त सुकत घालायचे आहेत, ते आता थोड्या वेळात टाकते मी. कारण की आता मार्केटमध्ये मच्छी आलेली असेल, नाहीतर मग थोडा उशीर झाला ना की चांगली चांगली मच्छी संपून जाते त्याच्यामुळे. तर आता हे आणि मोनिश तर गेले वसईला ताईंच्या घरी आणि चिन्मय आता उठलाय, त्याला उठवलं आहे मी आणि आता तो फ्रेश व्हायला गेला आहे. तर बरं, तोपर्यंत मी जाऊन मच्छी घेऊन येते कोपरच्या नाक्यावरून. आणि खूप दिवस झाले तुम्हाला आमच्या कोपरचं मच्छी मार्केटसुद्धा दाखवलं नाही, भरपूर दिवस झाले. तर बरं चला, तुम्हीसुद्धा मिस करत असाल आणि मी सुद्धा गेली नाही, भरपूर दिवस झाले, तर त्या ताईसुद्धा मला मिस करत असतील. तर चला आता जाते आणि यांच्यासाठी काहीतरी मस्त ताजे ताजे मासे घेऊन येते. बघूयात आता काय कोणकोणते मासे आलेले आहेत विकायला ते. ओके, आणि आमच्यासाठी मस्त पनीर भुर्जी बनवणार आहे मी. सो चला, आणि आमच्यासाठी पनीर पण घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मग बरं जाऊनच येते मी. आणि चला आता ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि आता कोणकोणते मासे आलेले आहेत ते तुम्ही पहा, तर त्याच्यासाठी तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहावं लागेल ना. तर चलो जाऊयात आता डायरेक्ट. तुम्हाला आता कोपरच्या नाक्यावरती गेली की मग आपला ब्लॉग मी कंटिन्यू करते. ओके, सो चलो. हे बघा, नुसता ताजा ताजा मावरा आलाय, ताजा ताजा मावरा आलाय. रविवार आहे म्हणून स्पेशल मावरा. हा, तेच बघा मासे. आता याच्यानं अर्धे मावऱ्यांची नावं माहिती नाही मला.
बघा, करकरे आहेत, आडवे आहेत, सुरमई आहेत.
हाळवं काही जास्तच मोठं नाही यावेळेस.
मोठ्या भेट नाही ना.
हा ग.
हा, छोट्या जास्ती दिसतात.
असं असं. छोटा असला चव लागते का?
चव लागते. तुम्हाला काय पाहिजे?
थांबा, येते बघून सगळ्यांकडे काय काय येते.
हा, बघून या, बघून या.
ताई नमस्कार, राम राम, कैसे हो आप?
राम राम, राम राम, एकदम बेस्ट आहे.
त्या दिवशी आलेलो मी, तुम्ही नव्हत्या. काय गेलते फिरायला?
फिरायला कन्याकुमारी.
मग आम्हाला काही खावायला तर घेऊन यावाच होता.
मस्त होतं.
बाबा बाबा, सुरमई कशी चमकते बघा, सुरमई कशी चमकतय नुसती. हो, चिकण्या चिकण्या. वा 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 वा. ताईंच्या जवळ यायचं पण चुकी चालली ना ताई, कॉमेडी करतात एक डायरेक्ट. मस्त झक्कास वाव, झक्कास, काली काली वाव.
वा, मोठी आहे ना तिथे. पाहिजे तर घेऊन जा बाई.
नको नको, वाव नकोच, काळी वाव नकोच.
तुझ्यासारखी चिकनी वाव बा.
काली काली.
चिकनी चिकनी वाव.
आज मावरा कला कमी आहे.
आय गिरा का गेल्यान?
फिरायला.
गिराला गेल्यान.
हा, आता उपास सुट्टी येईल ना, आता मच्छी भेटत नाही.
मच्छी नाही मिळणार, मग तेव्हाच आमचे आहे.
हा.
आता मच्छी मिळली तर आमची कमाई नाही. पिवले वावी गेल्या दुबईला, काले वावी सांगू ना.
हा का? बाबा बाबा, इथं बरीच मोठी आहे.
चिकनी आहे.
का किती किलोची आहे ही?
काले काजू खाऊन खाऊन त्या तब्येतीला झाले.
हा ना.
दारू पिऊन येतील.
हा, गोव्याचं का? बाबा बाबा, माझ्यावर बघत आहे वावीचा.
नाही ना.
नको नको.
चिकना बॉम्बेला आहे.
येतो मी पुढे, त्यांना दाखवून आता. तुम्ही त्या दिवशी काय होते, नव्हते काही? हा का? बाबा, जोडीदाराची कशी मजा आली त्या दिवशी कमवाची बाबा.
तुझी लॉटरी लागली ती.
हो, त्या दिवशी आलतो ना तुम्ही, एकटेच होते ना.
8 दिवस दवाखान्यात.
यावी तिकडच्या शाप दिला, जाम जाम कमवलं होई गो. बरोबर.
जातो आणि त्याला एक
हा, बरोबर.
त्याला एक नाही.
यावी फिरायला गेलं तर यायचं काही मन नसेल लागला तिकडं, राग शिवा दिला व्या. हा.
म्हणून त्या जाता आता
चला, आता त्यांना पुढच्या दाखवून येते का. या लांबशाच बाबा करतात मेल्यावर. कला कला.
बरोबर सांगू.
Kavita Patil.
Kavita Patil.
हा, सर्च करा, लगेच येईल युट्यूब वरती. आता उपवास चालू ना, झाला आता एक हप्ता अजून बरोबर.
अरे फोन
हा.
मोबाईलला फोन करते.
कसे येत नाही, तुम्ही बघतच नाही तर. मग आता बघा संध्याकाळी 4 वाजता, 4 वाजता, 4 वाजताच बघा. <laughs> चला ताई, खानाच्या विचारान काही विचार पडले. बाबा बाबा, चिंबोरे बघा, चिंबोऱ्या.
आता बस अशी.
हा, त्याचबरोबर काही विचार करता. <laughs>
विचार करायला लागते ना.
हो, हे बघ कसे धावतात टप्पामध्ये. अरे बाबा, असं मत, आपके पास ही आ रहे हम. <laughs> लांबशाच असता नेहमी कला. मग म्हणजे मी आलो का तुम्हाला हसवे ते लगेच हा काही. हा, उपवास चालू आहे ना. नको बाबा, माल नाही निघायची, <laughs> रातच्या रात्री निघायची घालायच्या. हा, रातच्या काढायची, दिवसाची घालायची. <laughs> बाबा खपला वाटतं तुमचा.
हा. यो घुऱ्या. कंच्या कंच्या मावऱ्यान टाकत असते तो? अच्छा, उमवाचा नाही ना असंच? भाजी म्हणजे भाजी बनवायची? हा हा. घुऱ्या कसं आंबट लागते काय? आंबट लागते?
आंबट नाही, चांगला लागते, खारट लागते.
हा काय? खारट असते काय तो? असं. तुम्ही वाकट्या पण आणल्या काय पिकाला? असं असं असं. यांच्या चिंबोऱ्या बघ, कपड्यांच्या पण हालतात नुसत्या. मग तिकडे गाववाल्या नुसत्या बिझी आहे ना, आमच्या मावरा तोराला हल्ली. तिकडे बघा. हा, मग तुम्ही बघत नाही का? बघत नाही का तुम्ही? का टीव्हीला बघायचा ना? सांगायचा. <laughs> तुमचा माहेर कंचा मग? अच्छा, बघतात ना सगळ्याकडची आता. हो हो. <laughs> मोठा मोठा मावरा आहे, मोठा मोठा. <laughs> बाबा, यावी काय फिरतान? हा का? <laughs> तर मंडळी, मार्केटमधून आता मी जाऊन आली आहे आणि मासे वगैरे काही घेतले नाही मी. खास आज मासे खरेदी करायलाच गेलेले यांच्यासाठी. तर मासे म्हणजे बघतच होती, तेवढ्यात लगे यांनी मला कॉल केला की मासे वगैरे काही घेऊ नको, आम्ही येताना भिवंडीवरून काहीतरी लिव्हरपेटा वगैरे घेऊन येतोय. मग मी रिटर्न आली तशीच. मग तुम्हाला तिथे थोडासा व्हिडिओ मी शूट केला आणि तो तुमच्यासोबत शेअर केला. तर चला आता बघूया हे कधी येत आहेत, कारण की आता आमच्यासाठी तर मी पनीर घेऊन आली आहे. तर आता पनीरची भुर्जी बनवते आणि बघू आता भात बनवायचे की चपात्या बनवायचे ते आमच्यासाठी. तर चला आता लागते कामाला मी. आणि आता लकीला पाहिजे पनीर, त्याने पनीर बघितलं आहे ना, त्याला आता पनीर पाहिजे लगेच. चला आता मी जेवण बनवायला घेते, तेवढ्यात हे पण येतील. चलो. पनीर, हे बघा मंडळी, पनीरसाठी किती बावरलाय तो. हो हो हो, पनीर खाएगा बेटा, बॉडी बनाएगा बॉडी. गाण किती करून दिले काय? तिकडे बघा, एका घासामध्ये त्याने पनीर खाल्ला, एका घासामध्ये पनीर खाल्ला त्याने, बैल झाला. संपवायचं सगळं आता. तर तू माझ्या अंगावरती कपडे फेकते का रे बावळट वरून? खा, तोडून तोडून खा हा बापू. मी खावायला घेतल्याबरोबर लगे लकी उठला.
तू माणूस बिणूस आहे का रे कुत्र्याच्या जन्मामध्ये? लकी, तू माणूस बिणूस आहे का? पनीर घेतला भुर्जी बनवायला, पनीर पण खाल्ला अर्धा. कशालाच नाही बोलत नाही आमचं लक्की, कशालाच नाही. मस्त लागतो, गोड लागतो. ब्लॅक अँड व्हाईट असला ना याचं गर की भारी लागतो खायला, आणि तो रेड असतो ना तो इतका काही चांगला लागतो खायला, पण हा मस्त लागतो. ए, त्याला त्याचं घर करून दे राव. बाबा बाबा, दे र, दे दे, तो काही खाऊन देणार नाही तुला. पनीर घेतलं तर किसाला मी भुर्जी बनवायला, तो पण त्यांनी सोडला नाही, तो पण एक तुकडा खाल्ला त्यांनी. लादे बघ बरं घाण करून ठेवले, खाल्ले बटर खाल्ले ना सगळी घाण तशीच. कसा लागला बाबू लक्की? हे बघ कसा लागला, चांगला लागला का बाबुडी? तर मंडळी, आता सगळं आवरलं आहे काम वगैरे, माझं जेवण वगैरे सगळं बनवून झालं आहे आणि आत्ताचे हे आल्यात आणि फ्रेश व्हायला गेले, तर यांच्यासाठी आता लिव्हर पेटा बनवायला ठेवलं आहे मी. तर ब्लॉगचा आता मी करते एंड, कारण की 2:15 झालेले आहेत आणि मला अजून व्हिडिओ एडिट करायचा आहे. एडिट झाल्यानंतर तो अपलोडिंग करायला लागेल त्याच्यामुळे, आणि आमचं वायफाय थोडंसं स्लो चालतो आहे आणि मग तो वेळेवरती मग होणार नाही त्याच्यामुळे. तर चला, आता तुम्हाला आजचा ब्लॉग माझा कसा वाटला, आमची मच्छी मार्केटमधली थोडीशी धमाल मस्ती, मच्छीवाल्या ताईंसोबत थोडीशी धमाल मस्ती करते मी गेल्यावरती. चिन्मय, असं करू नका का, कानाखाली एक अशी पडेल ना डावख्या हाताची की परत मम्मीची काही चेष्टा नाही करशील तू, समजलं ना? मी तुमच्याशी बोलते तर मला चिडवतो पाठीमागून. एक ऐसा हाथ पड़ेगा ना गाल के ऊपर, दोबारा मम्मी का नाम भी नहीं लोगे फिर. <laughs> हो, टिंगल करतोय मम्मीची. चला मंडळी, चिन्मय, शानपणा कमी करा का, राग देऊ नको मला आता. ऐकलं का पाठीमागून कसं चिडवतोय तो. तर चला, आता ब्लॉगचं करते मी एंड आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर करा लाईक, शेअर, सबस्क्राईब. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.